पैसा न लागे, रुपया न लागे, ना लागे कवडी दमडी. बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
बोलो राम राम राम, श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
मनवा मनवा भक्ती करो हरिनाम, मनवा खेती करो हरिनाम.
खेती करो हरिनाम की मनवा, भक्ती करो हरिनाम की.
पैसा न लागे, रुपया न लागे, ना लागे कवडी दमडी. रे मनवा मनवा मनवा, बोलो राम राम
राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
काम करत असताना भजन करायला काही वेळ लागतो का? पण आपल्याला सगळ्यात जास्त कंटाळा आहे महाराज भजनाचा, सगळ्यात जास्त भजनाचा कंटाळा. मला सांगा, तुम्ही भाकरी करता का महिला मंडळ? तुम्ही भाकरी करता का? ते हा नाही म्हणले, त्याच्यामुळे मला असं वाटलं. <laughs> चपात्यावर लिहितोय. भाकरी करताना तुम्ही गव्हाच्या पिठाच्या, <laughs> ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठाच्या भाकरी करता. मग भाकरी करत असताना जर राम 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 जर म्हणलं तर काय होईल बरं? नाही, तुम्ही म्हणणार नाही, पण समजा तुम्ही असे भाकरी करता करता राम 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 जर म्हटलं, अहो तुम्ही नाही म्हणणार, पण समजा तुम्ही म्हणल्याच बुवा असं भाकरी करताना राम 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 राम, तर काय होईल? ती भाकरी आपल्या नवऱ्याने खाल्ल्यानंतर त्याचं पोट दुखन, आळी पिळी देईन ती हो.
चक्कर येऊन पडन, असं होईन का? नाही नाही महाराज. अहो, ती जर भाकरी जर आपल्या नवऱ्याने खाल्ली तर मला नाही वाटत आयुष्यभरात त्याचं आणि तुमच्या परत कधी वाद होईल. पण नाही ना, तसं नसतं. ते तिकडून येतं, ते तिकडून त्याचं पेट्रोल संपलेलं, मधी चेन तुटलेली, घामाने डबडब झालेलं, त्याचं बनेल भरलेलं फार घामाने. आणि ते कसं कधी लोटीत लोटीत येतं आणि ही भाकरी करीत असते आणि ती पाहती, ती म्हणते, आला मेला मुर्दा, भाकरी भाकरी चालू आहे भाकरी, मेला मुर्दा माय नशिबी पडलाय. दुसरी असती तर, हा, घरी जे म्हणतात तेच म्हणायचं. दुसरी असती तर निघून गेली असती, मी होते म्हणून. ते वाट बघतोय, तू जाते का म्हणून मी दुसरी आणतो. पैसा न लागे, रुपया न लागे, ना लागे रे कवडी मनवा. एकही रुपया खर्च येत नाही भाकरी करताना विठ्ठल विठ्ठल म्हणायला, काम करताना विठ्ठल विठ्ठल म्हणायला एकही. पण आपल्याला सगळ्यात जास्त नामस्मरणाचा कंटाळा आपल्याला. अहो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर आहे का देवारा आहे? देवघर आहे का देवारा आहे? <laughs> तुम्ही तर म्हणतात आमचा देवारा त्या कोपऱ्यात. <laughs> देवघर आहे का देवारा? हा, पण देवघरामधल्या देवांचं दर्शन सुद्धा माणसं घेत नाहीत, वेळच नाही. देवपूजेचा तर लई कंटाळा माणसाला, लई कंटाळा, सगळ्यात जास्त कंटाळा देवपूजाचा.